Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक व्हिडिओ पाहता पाहता मी यूट्यूबला रामा ॲग्रोचा व्हिडिओ माझा समोर पाहण्यात आला. त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये त्यांचं एक वाक्य मला खूप आवडलं की ते काय म्हणाले की मी आज गेली 4-5 वर्षे शेती करतोय, पण शेती करत असताना कुठेतरी कुणावर तरी विश्वास ठेवून काम करावं लागतं.
निलेश सरांचा.
तसंच त्यांनी रामा ॲग्रोवरती विश्वास ठेवला की माझ्या बागावरती ऑलरेडी तेले आहे, त्याचे स्टंप क्रॅकिंग गेलेले आहेत, मग आता आपण कुठेतरी रामा ॲग्रोचं शेड्यूल वापरायला सुरुवात करूया. कळीचा स्ट्रोक एक जबरदस्त आहे, निघतानाच कळी चांगली सुपारीसारखी कळी निघली आणि पानाची जी ग्लेझिंग आहे आणि जी चकाकी आहे ती आतापर्यंत माझ्या झाडाला एवढी नव्हती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी निलेश घाडगे. आज आपण अशा एका बागेमध्ये आलेलो आहोत की ज्या शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल पहिल्यांदाच यूज करायला चालू केलेलं आहे आणि रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू करताना त्यांना वाटत होतं की, म्हणजे त्यांनी फक्त ऐकलं होतं, यूट्यूबला बघितलं होतं की रामा ॲग्रोटेक आपल्या भारतातील अग्रगण्य कंपनी जैविक क्षेत्रातील, ते फक्त ऐकून होते, पण त्यांनी ह्याचा कधीच यूज केला नव्हता. पण त्यांनी आपल्यावरती एक वेळ विश्वास ठेवला आणि ती विश्वास ठेवून आज आपल्याला लक्षात येतं आहे की ह्या बागेमध्ये त्यांना रिअलमध्ये काय बदल झालेला आहे ते आपण त्यांच्या शेतकऱ्याच्या तोंडनं ऐकणार तर आहोतच. पण अगोदर एक लक्षात घ्या की ही बारामतीमधीलच कनेरी, आपल्या मारुतीची कनेरी ह्या <clears throat> ठिकाणचं क्षेत्र आहे आणि ह्या मालकांचं नाव आहे निलेश शेलार म्हणून, ते नावकरीच आहे आमचे निलेश शेलार, निलेश नाव आहे त्यांचं. तर आपण शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊ. <clears throat> नमस्कार निलेश सर.
हां नमस्कार साहेब.
आपण ज्यावेळेस हे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू केलं त्याच्या अगोदर आपण केमिकल म्हणजे सगळं रासायनिकचं शेड्यूल वापरत होतात. तुम्हाला सांगा एकदा की बाबा हे शेड्यूल तुम्ही यूज करायला तुम्हाला असं म्हणजे का म्हणून वाटलं?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निलेश किसन शेलार, राहणार कन्हेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी सुरुवातीपासूनच मला ऑर्गॅनिकचं थोडंसं वेड आहे, कारण की मी पद्मश्री सुभाष पाळेकर सरांचं मी कार्यक्रम अटेंड केलेले आहेत, मी त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे, प्रत्यक्षात मी शिबिर त्यांचं अटेंड केलेलं आहे. पण मी त्यांचं बी सगळं ऑर्गॅनिकमध्ये दशपर्णी अर्क असेल, आणखीन बाकीचे त्यांचे जीवामृत असेल, याची मी सुरुवातीपासून बागाला फवारणी करत होतो, घेत होतो, हे करत होतो. पण नंतर कालांतराने काय होत होतं की 100% ऑर्गॅनिकचा रिझल्ट मला कुठे मिळत नव्हता. 100% तिथं मला केमिकल वापरावंच लागत होतं. मग हे 4-5 वर्ष मी त्याच्यामध्ये घालवले, केमिकल जीवामृत, दशपर्णी ह्याचा संगम करून मी बागाचं नियोजन करत होतो.
पण मी गेल्या वर्षी गेल्या वर्षीचा भार आहे ना पूर्ण 100% केमिकलमध्ये वापरलेला आहे. पण केमिकल वापरल्यामुळे माझा काय प्रॉब्लेम झाला की शेवटी माझ्या बागेवरती आहे की नाही माझे स्टंप आहे ते तेल्याचे होते, त्याच्यामुळं तेल्याचा अटॅक माझ्या बागावरती जास्त प्रमाणात झाला गेल्या वर्षी आणि तो अटॅक झाल्यामुळे मला तिथं थोडासा फटका बसला. मग आता आपण करायचं काय ह्या नवीन भाराला? मग योगायोगाने मी मोबाईल तपासत होतो, त्यावेळेस यूट्यूबला वेगवेगळे व्हिडिओ पाहत होतो. एक व्हिडिओ पाहता पाहता मी यूट्यूबला रामा ॲग्रोचा व्हिडिओ माझा समोर पाहण्यात आला.
निलेश सरांचा.
त्याच्यामध्ये संग्राम जगताप हे पंधारे धमाळवाडीचे शेतकरी आहेत, त्यांचा व्हिडिओ मी पाहिला. त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये त्यांचं एक वाक्य मला खूप आवडलं की ते काय म्हणाले की मी आज गेली 4-5 वर्षे शेती करतोय, पण शेती करत असताना कुठेतरी कुणावर तरी विश्वास ठेवून काम करावं लागतं. तसंच त्यांनी रामा ॲग्रोवरती विश्वास ठेवला असं त्यांच्या बोलण्यातून मला तिथं जाणवलं. आणि त्यांच्या फळाची क्वालिटी, त्यांचं निघणारं उत्पन्न हे सगळं जाणवल्यानंतर मला बी असं वाटलं की माझ्या बागावरती ऑलरेडी तेले आहे, त्याचे स्टंप क्रॅकिंग गेलेले आहेत, मग आता आपण कुठेतरी रामा ॲग्रोचं शेड्यूल वापरायला सुरुवात करूया हा डिसिजन झाला. मग आम्ही योगायोगाने घाडगे साहेब कन्हेरीला मारुतीला दर्शनासाठी आलेले होते. आमचा अगोदर थोडासा परिचय होता, फक्त तोंड ओळख होती, म्हणजे प्रत्यक्षात आमची भेट नाही, काय नाही काय नाही, फक्त मी त्यांना पाहिलेलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून.
पाहिलेलं होतं.
मग मी त्यांना बोलवलं, साहेब असा असा माझा प्लॉट आहे, मी डाळिंब करतो, मी पेरू करतो, माझ्याकडे पपई आहे, सीताफळ आहे, असे माझ्याकडे फळबाग आहे आणि मग मला ह्याच्यामध्ये 100% organic करायचं आहे, तर मला तुमचं सहकार्य पाहिजे, तुमचं मार्गदर्शन पाहिजे, मी तुमचा व्हिडिओ पाहिलेले आहे. मग साहेब म्हणले ठीक आहे, चला आपण शनिवारी आहे, देवदर्शन झालं, मारुतीरायाचं दर्शन केलं आणि आम्ही मग नंतर प्लॉट पाहायला आलो. प्लॉट पाहिल्यानंतर प्लॉट माझा असतानाच प्लॉट मी तानावरती सोडून दिलेला होता, डाळिंबीचा प्लॉट. मग त्यांनी पाहिलं तर ते म्हणले अतिशय योग्य वेळेस तुम्ही आमच्याशी कनेक्ट झालेला आहात, तर आपण काय करूया, सुरुवातीपासूनच मला तुम्हाला रामा ॲग्रोचं शेड्यूल आपण चालू करूया.
शेड्यूल देतो,
मग मी म्हणलं ठीक आहे साहेब, 100% मी बी तुम्ही जसं म्हणताल त्या पद्धतीने काम करूया. मग आम्ही सोमवारी माझा एक मित्र अनिल देवकाते, आम्ही दोघेजण साहेबांच्या शॉपवरती गेलो आणि पाहिलं, तिथं माहिती घेतलं.
ऑफिस शॉपवरती गेलो. हां,
अनिल देवकाते बी डाळिंबातले तज्ज्ञ आहेत, त्यांनी बी सांगितलं साहेब आपण काय करूया, 100% तुमचं जैविकचं वापरूया, कारण कंडिशन त्यांना बी माहिती होती की आमच्या बागावरती तेले आहे.
जैविकचा वापरायचा प्रयत्न.
मग आता आपण करायचं काय? मग साहेबांचं आमचं डिस्कस झालं, बऱ्याच साहेबांना बी सांगितलं की अगोदरच्या कंपनी येतात, वेगवेगळं शेतकऱ्यांना भोलथापा देतात आणि रिझल्ट काही मिळत नाही.
हा, म्हणजे कंपन्या बऱ्याच येतात.
साहेब असा आमचा अनुभव आहे, असं आम्ही साहेबांना प्रत्यक्ष डायरेक्ट सांगून टाकलं. तर साहेब म्हणले असं काय होणार नाही, प्रत्यक्षात तुम्ही बघितलेलं आहे, जगताप पंधरा जगतापांचा त्यांनी आम्हाला दाखवलेलं आहे. आणि मग ते दाखवल्यानंतर मी म्हणलं ठीक आहे साहेब, आपण 100% करू, कारण पहिल्यापासून मला organicची माहिती होती, रिझल्ट 100% मिळणार आहे आणि कुणावर तरी विश्वास ठेवायचा म्हणून मी साहेबांना म्हणलं 100% तुमच्यावर विश्वास ठेवतो, शेवटपर्यंत तुमचा प्लॉट तुम्ही जसं सांगताल त्या शेड्यूलनुसार आपण चालूया.
हा हा
मग त्याच दिवशी साहेबांकडून तुम्ही किट घेतलं सगळं, त्याच्यात रूट मॅजिक आहे, बरं डाळिंब स्पेशल आहे, बायोसमृद्धी आहे, म्हणजे सगळं टोटल सेटिंगपर्यंत, हा 060 20 आहे, सेटिंगपर्यंत जे जे लागणार आहे ते किट मी साहेबांकडून त्या ठिकाणी घेतलेलं आहे.
औषध आणले. हा, डाळिंब स्पेशल आहे, बायोसमृद्धी आहे, 06020 आहे, रूट मॅजिक.
आणि हां
आता निलेश सर मला सांगा, <clears throat> आपले हे जे हे केलंय आपण म्हणजे पहिलं पाणी दिलंय, त्या तारीख काय आहे ह्याची?
आपली 15 नोव्हेंबरची छाटणी आहे. आणि पहिलं पाणी साहेब मला मुद्दाम तुम्हाला सांगायचं आहे, पहिलं पाणी म्हणजे निसर्गाचाच पाऊसच झाला, हा निसर्गाचाच पहिलं पाणी त्याला.
हा, पाऊस. <laughs> हा, म्हणजे मी ज्यावेळेस पहिल्यांदा बघायला आलतो त्यावेळेस तुम्ही मला पावसातच म्हणजे पाऊसच होता, पाणीच होतं, तुम्ही म्हणला की आता हे सगळं एका बाजूने सगळं हे झालेलं आहे, आता कसं करायचं आपण?
हा हा हो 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 पावसातच आपण पाहिलेलं. हो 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 हा बरोबर आहे. कसं करायचं आपण, कारण हा कडेच्या लाईनला आपल्याला तिथे थोडासा हा प्रॉब्लेम होता.
तर मी हा आता कडाच्या लाईनना प्रॉब्लेम होता, म्हणजे त्याला पानगळच झाली नव्हती अजिबात.
हा हा पानगळ झालेली नव्हती.
मग पानगळ झाली नव्हती तरी मी तुम्हाला काय म्हणलं की जर पानगळ नाही झाली आणि जर आता आपण त्याला इथरील मारलं तर प्रॉब्लेम परत काय होणार की हे हा सेपरेट टप्पा होईल आणि तो परत सेपरेट टप्पा होईल.
हा ह्या टप्पा टप्पा होईल आणि तो सेपरेट टप्पा होईल.
पण तरी आपण धरलं.
धरलं धरलं.
पण आपण अजून सर आपण बघू शकतो की ह्या पण बाजूला, ज्या बाजूला आम्हाला वाटत होतं की इथं सेटिंग होणार नाही, काय होणार नाही, तर अशा पद्धतीने ही कळी निघली इथं पण. म्हणजे एक ते सव्वा महिन्याचा हा प्लॉट आहे, एक सव्वा महिन्यामध्ये एवढा जबरदस्त कळी निघली, एवढी जबरदस्त, आणि ही कळीचा स्ट्रोक पण खतरनाक आहे. काय वाटतंय तुम्हाला ही कळी बघून?
नाही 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 कळीचा स्ट्रोक एक जबरदस्त आहे, कारण निघतानाच कळी चांगली सुपारीसारखी कळी निघली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साहेब तुम्हाला आवर्जून सांगतो, पानाची जी ग्लेझिंग आहे आणि जी चकाकी आहे ती आतापर्यंत माझ्या झाडाला एवढी नव्हती.
शेतकरी मित्रांनो, आपण आता वरचा निलेश शेलार साहेबांचा आपण प्लॉट बघितला, आपण आता खालच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आता खालचा पण प्लॉट एवढा जबरदस्त आहे की ह्या पण झाडाची कॅनोपी, अगदी कळीचं सेटिंग बिटिंग एक नंबर झालेलं आहे. अशी कॅप्सूल टाईप कळी इथं पण निघलेली आहे. तर आता ऍक्च्युली काय झालंय माहिती आहे शेलार साहेब, तुमचं जैविक मधलं काय नॉलेज आणि आमच्या रामा ॲग्रोटेकचे तुम्हाला साथ, म्हणजे एकमेकाचं देवाणघेवाण आपण म्हणतो ना, ह्या पद्धतीने 100% झालंय.
हा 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 100%, 100%, 100%, 100%, 100%.
आणि ही देवाणघेवाण होऊन आपलं काय झालं आता बॉन्डिंग झालंय.
हा ओके हो नाही नाही 100%.
बॉन्डिंग <laughs> असं बॉन्डिंग झाल्यामुळे काय झालंय, तुमच्या ह्या झाडामध्ये तुम्हाला जो अपेक्षित रिझल्ट आहे का नाही, तुम्ही मला बोलून दाखवलं होतं की मला ह्यात बाबा 8 ते 10 टन माल निघाला तरी मी समाधानी.
हो हो रिझल्ट बोलून दाखवा 100%. समाधान आहे, समाधान आहे.
पण ह्याच्यामध्ये आमचं म्हणजे जर कंटिन्यू शेड्यूल तुम्ही वापरलं तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की ह्याच बागेतलं तुम्हाला 15 ते 16 टनाच्या वर तुम्हाला उत्पादन काढून आपण देणार, ही गॅरंटी तुम्हाला देतो. आणि मी शेतकरी मित्रांनो, आपण ही बाग आता 3 डोस झालेत खालून आणि वरून दोन डोस झालेत. ह्या डोसमध्ये एवढा रिझल्ट आलेला आहे. आपण यांना <clears throat> आता आज 2023ला आपण हे शूटिंग घेतोय आणि आपण ह्याच्यानंतरही ह्या बागेतला तुम्हाला रिझल्ट अगदी एक महिन्यानंतर 25 दिवसानंतर ही बागेला परत आपण शूटिंग घेणार आहे आणि हेच तुम्हाला ही झाडं तुम्हाला दाखवली जातील. अशा पद्धतीने जे ही झाडं आहेत ह्या झाडामध्ये तुम्हाला काय बदल झाला हे पण आपण तुम्हाला दाखवणार आहेत. पण तुम्हाला जर हे बघायचं असेल तर आमचा चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकन दाबावं लागेल, लाईक करावं लागेल आणि हा व्हिडिओ शेअर पण करावा लागेल. तर तुम्हाला आमच्या ह्या <clears throat> रिझल्टचा सगळा टोटली तुंबूत जी काय माहिती आहे ती तुम्हाला भेटून
माहिती माहिती आहे ते.
भेटत राहील.
जाईल. हा शेतकरी मित्रांनो, आता सरांना ह्या पद्धतीने आपण तर ही दिलेलंच आहे, शेड्यूल दिलेलं आहे, अशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. तर शेलार साहेब, आम्ही जे तुम्हाला आता ही जी सगळं शेड्यूल दिलेलं आहे हे शेड्यूल तुम्ही जर कंटिन्यू वापरलं, हे बॉन्डिंग तर आपलं आता झालेलं आहेच, पण ह्या बॉन्डिंगमध्ये जर तुम्ही हे शेड्यूल कंटिन्यू आपलं जर वापरताय आणि तुमचं जैविकमधलं नॉलेज जर तुम्ही घालताय तर तुम्हाला सांगितल्या पद्धतीने 100% ह्याच्यामध्ये चांगला बदल दिसणार आहे.
100%, 100%. हां हां,
आता हा बदल जर तुम्हाला दिसायचा आहे तर तुम्हाला पण आमच्यावरती
विश्वास ठेवावा लागेल 100%. मी घाडगे साहेब सुरुवातीपासूनच तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि तो विश्वास ठेवूनच मी काम करतोय आणि 100% तो विश्वास मी तुमच्यावरती ठेवणार आहे.
बरोबर आहे, येस येस,
आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगचाल त्या पद्धतीने मी औषधाचं नियोजन करू. फक्त मला तुमच्याकडून ह्या जो आपलं टार्गेट आहे ते कंप्लीट करून मिळावं एवढीच मी आपल्याकडून आशा बाळगतो.
100%.
आणि सर्वांना मी एकच सांगू शकतो की मी एका महिन्यात रिझल्ट जो अनुभवलेला आहे तो रिझल्ट अप्रतिम आहे. कारण झाडाची ग्लेझिंग आणि शायनिंग इतकी जबरदस्त आहे. कारण मी आज गेली 8 ते 10 वर्ष या शेती क्षेत्रामध्ये काम करतोय आणि मी सगळ्या पद्धतीच्या कंपनीचे औषधं वापरलेले आहेत, मी त्यांचा रिझल्ट घेतलेला आहे, मला त्याची माहिती बी आहे.
पण रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट
पण मला रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट अतिशय समाधानकारक वाटला, अप्रतिम वाटला.
आपलातूनच आहे.
म्हणून मी साहेबांना लगेच फोन केला आणि साहेबांना सांगितलं की साहेब रिझल्ट जबरदस्त आहे, तुम्ही या प्लॉट पाहिला आणि मग आपण माझ्याकडे पेरू जे आहे त्या पेरूला आपण तुमचं जे काय शेड्यूल आहे ते औषधं सोडण्यासाठी.
शेड्यूल लावू. नाही शेलार साहेब, रामा ॲग्रोटेक कंपनी माती आणि शेतकऱ्याशी नाती जपणारी कंपनी.
हां हां
माती सुधारायचं आणि शेतकरी त्यातून सुखी समृद्ध करायचं हे रामा ॲग्रोटेकचं उद्दिष्ट आहे.
हां हां,
हे उद्दिष्ट घेऊनच आपण मार्केटमध्ये जातोय. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, रामा ॲग्रोटेक ह्याला कधीही डाग लागून देणार नाही.
100% मला हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. कारण आतापर्यंत भरपूर कंपनीवरती मी स्वतः विश्वास ठेवलेला आहे आणि परंतु काहीतरी कुठे ना कुठे कुठे ना कुठे शेतकऱ्याची तिथे कुठेतरी फसवणूक होते, वेगळीच औषधं शेतकऱ्याच्या माती मारली जातात, ज्या ह्याचा रिझल्ट नाही ती औषधं दिली जातात, वापरली जातात आणि शेवटी त्यातून ते काय म्हणतात, कंपनीचे तुमचे अधिकारी काय म्हणतात की तुमचीच काहीतरी चुकी झाली असेल, तुम्ही तुमची जमीन खराब असेल किंवा तुम्ही वेगळा डोस सोडला असेल, काय केलं असेल, म्हणजे ते त्यांच्यावरती येऊ देत नाहीत.
बस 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 बस. दिले जातात. पण तुम्हाला तुमची जमीन खराब आहे, तुमचं असं पाणी खराब आहे, तुमचं आता अमके आहे. पण
हा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडून मी तेवढीच अपेक्षा करतो की मला मग जो रिझल्ट वाटला त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी बोलवलं.
मला शेलार साहेब एक सांगा, आज फक्त आपण 3 डोस सोडल्यात आणि एवढंही केलंय, बाकीच्या लोकांनी तुम्हाला औषधं दिली, वापरली, त्यात रिझल्ट काय आला ते तुम्हाला माहिती आहे.
हां हां हो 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 हो
पण आमच्या 3 डोसमध्ये खालच्या आणि 3 डोसमध्ये वरच्या काय रिझल्ट आलाय हा तुम्ही डोळ्यांनी समोरासमोर बघताय
वर नाही, 100% 100% मी म्हणजे हा रिझल्ट आल्यामुळंच मी तुम्हाला फोन करून बोलवलं आहे की साहेब तुम्ही प्रत्यक्षात तुम्हीच या आणि पहा हा आणि काय वस्तुस्थिती आहे ते पहा.
आणि बघा काय प्लॉटची मध्ये बदल झालाय तो.
आणि पुढच्या जो येणाऱ्या महिन्यामध्ये
ठीक आहे, आपण काय करू, इथून पुढं पण ज्यावेळेस आपण पुढच्या महिन्याला शूटिंग घेणार आहे त्या महिन्याला पण आपण दर महिन्याला आपण तुमच्या बागेचं शूटिंग दाखवू लोकांना.
हां हां
हे शूटिंग बाबा रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून कशा पद्धतीने रिझल्ट येतो हे पण पुढच्या शेतकऱ्यांना समजेल. मग ही शेतकरी पुढचा पण शेतकरी आपल्याला जो बघतोय तो आपल्याला आपल्यावरती विश्वास ठेवेल. कारण विश्वास ठेवताना जसं तुम्ही म्हणला की मला पण मी बऱ्याच लोकांचं वापरलंय, बऱ्याच लोकांचं हे केलंय, पण आपल्याला ते काय सक्सेस झालं नाही.
बरोबर. हां हो हो 100% 100% 100% सक्सेस झालेलं नाही. हो
पण आता आपण 3 डोस खाल्लं, 3 डोस वरनं एवढ्या जरी शेड्यूलमध्ये आपल्याला एवढा रिझल्ट दिसतोय तर रामा ॲग्रोटेक वरती विश्वास ठेवायला अडचण अजिबात नाही.
वरून दिसतोय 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 100 काही नाही अडचण. मग म्हणूनच मी म्हटलं ना तुम्हाला सुरुवातीला की 100% आता हा प्लॉट डाळिंबाचा मी तुमच्या मार्गदर्शनाखाली शेवटपर्यंत नेणार आहे.
नाही नाही, तुम्ही आम्हाला माहित झालं आता की तुम्हाला एवढा रिझल्ट मिळालाय म्हणल्यानंतर तुम्ही आम्हाला डाळिंबाचा तर प्लॉट दिलाय, तुम्ही तो वरचा पेरूचा पण प्लॉट आम्हाला देणार आहे आणि हा सीताफळाचा पण प्लॉट तुम्ही देणार आहे.
हो नाही नाही 100% 100% 100% हो हो 100% 100 100 100 सीताफळीचा बी तुमच्याकडे देणार 100%.
तर मित्रांनो आता हे आपण 27/12/2023ला आपण निलेश शेलार साहेबांच्या प्लॉटमधलं शूटिंग काढलेलं आहे. आपण बरोबर 1 महिन्यानंतर आपण शेलार साहेबांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाला आणि कशा पद्धतीने ही होणार आहे, म्हणजे शेड्यूल तयार राहील किंवा कळी किती सेटिंग होती, कशा पद्धतीने सेटिंग होती, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटणार आहेत.
होणार आहे.
तर आपण 1 महिन्यानंतर भेटू. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.